प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपण प्राण्याचा वध करून श्राद्ध करणे इष्ट नाही ही मतभंत जातक कथा नंबर सहा मी आपणापुढे सादर करीत आहे. ते पहा. तर वाराणसीमध्ये एकदा एक वेदशास्त्र संपन्न प्रख्यात ब्राह्मण राहत होता आणि त्याच्याजवळ वेदाध्ययन करण्यासाठी पुष्कळ शिष्य राहत होते. एकदा काय झालं की वडिलांच्या श्राद्धाच्या दिवशी त्या ब्राह्मणाला असं वाटलं की आपण जो मेंढा पाळलेला आहे त्या त्याला काय करायचं, शिष्यांना सांगितलं त्याला नदीवर न्यायचं, त्याला न्हाऊ घालायचं, त्याला सजवायचं आणि मग त्याला घरी आणायचं. तसं ते शिष्य गेले नदीवर, त्याला न्हाऊ घातलं, तांबड्या फुलाचा माळा घालून सजवलं. पंचांग पंचांगुली म्हणजे चंदनाच्या रक्त चंदनाच्या रक्त चंद रक्तचंदनात असे पाच बोटं भिजवून त्या पाठीवर शिक्कासुद्धा मारला आणि छान त्या मेंढ्याला सजवलं आणि उभे राहिले. आणि आता चला जाऊ आता घरी आपल्या ब्राह्मणाजवळ. अशा तितका तो मेंढा खूप जोरात रडला. मग ते असे आश्चर्यचकित झाले, एकमेकाकडे पाहू लागले. थोड्या वेळानं काय झालं, तो खूप जोरात हसला. तेव्हा पण त्यांना खूप आश्चर्य वाटलं आणि मग त्यांनी त्याला प्रश्न विचारला, का रे म्हणे बाबा, मी तुला सजवलं, न्हाऊ घातलं, ते केलं, मग आणि तू एकदा खूप जोरात रडला, एकदा खूप जोरात हसला, तर याचं कारण काय? मग तो म्हणाला शिष्यांनी, तो काय म्हणाला की हे जो तुम्ही प्रश्न विचारताय की मी रडलो का आणि हसलो का, ते हेच याचं उत्तर मी तुम्ही आचार्याजवळ न्या, त्यांच्यासमोर हा प्रश्न विचारा, त्यांच्यासमोर मी ह्या प्रश्नाचं उत्तर आचार्याला देईल. त्याप्रमाणे मग त्या शिष्यांनी आचार्याजवळ आणलं, समोर उभं केलं आणि नदीवर घडलेला सगळा प्रसंग सांगितला.
मग तेव्हा आ त्या आचार्यांना सुद्धा आश्चर्य वाटलं. मग त्यांनी म्हटलं की का रे बाबा, का रे बाबा, तू का रडला होता, तू का हसला होता, याचं उत्तर मला पाहिजे. तर तो म्हणाला, मेंढा म्हणाला, हो ब्राह्मण, हो ब्राह्मण, मी पाचशे जन्मापूर्वी तुझ्यासारखाच प्रख्यात ब्राह्मण होतो आणि त्या जन्मी वडिलांच्या सा श्राद्धासाठी मी सुद्धा एकदा असं एक मेंढा मारला होता आणि त्या मेंढ्याच्या कर्मामुळे मला पाचशे खेपा मेंढ्याच्या कुळात जन्म घेऊन पाचशे वेळा शिरच्छेद करावा लागला. पण म्हणून आता मग त्या कर्मामुळे मला पाचशे खेपा मेंढ्याचा जन्म घेऊन शिरच्छेद करून घ्यावा लागला. आणि पण आता माझी शेवटची अशी इच्छा आहे, शेवटची आता माझी पाळी आहे, मी आज ह्या पशु योनीतून मुक्त होणार आहे. आणि अशा विचाराने मला हर्ष झाला, म्हणून मी जोरात हसलो की की मी जे माझ्या बापाच्या वेळी श्राद्ध केलं होतं ना, तो बोकड मारला होता, तर मला पाचशे वेळा जन्म घेऊन शिरच्छेद करावा लागला. तर आता हे शेवटचं शिरच्छेद झालं म्हणजे मी ह्या माझ्या पापातून मुक्त होणार आहे, याचा मला आनंद झाला म्हणून मी हसला. आणि मी रडलो का, रडलो का तर मला तुमची आठवण झाली. आपण तेव्हा असा खेद, आपण जेव्हा जन्मीचे माझे अन्नदाता आहात, त्या ब्राह्मणाला म्हणायचं तुम्ही माझे अन्नदाता आहेत, मेंढा पालन करत आहात, पण कर्मामुळे आपल्याला माझ्यासारखे मेंढ्याच्या कुळात पाचशे जन्म घ्यावे लागतील. मला जर मारलं तर पाचशे जन्म घ्यावे लागतील आणि प्रत्येक जन्मात शिरच्छेद करण्याचे दुःख तुम्हाला सुद्धा भोगावे लागतील. आणि या विचाराने माझे अंतःकरण असं खरवडलं, असं कडकडलं आणि माझा जो शोक होता तो अनावर झाला. तुमच्याबद्दल मला शोक अनावर झाला आणि म्हणून मला रडू आलं. तर अशा प्रकारे तो ब्राह्मण म्हणाला, शहाण्या मेंढ्या, शहाण्या मेंढ्या, आता भिवू नकोस, मी तुला मारणार नाही. तुझ्यासारख्या प्राण्यांना मारून मी पशु योनीमध्ये जाऊ शकत नाही आणि जाऊ सुद्धा इच्छित नाही. तुझ्या या कळकळीबद्दल, माझ्याबद्दल तुला एवढं कळकळ आहे ना की मी सुद्धा पाचशे वेळा जन्माला येईन, मेंढ्याने शिरच्छेद होईल, तर त्याबद्दल तुझा आभारी आहे. पण आता तुझा शिष्यांना सांगितलं याचे रक्षण करा, याला मी काही आता मारत नाही. मग तू आणि तुझ्या शिष्यांनी माझे किती रक्षण केले तरी आज मी मरणापासून मुक्त होणार नाही. आज माझं मरण अटळ आहे, कारण माझे पापच आहे तसे. कारण माझे पापच ते बलवत्तर आहे की मी आज मरेलच. शिरच्छेदाचे दुःख भोगल्या वाचून, आज शिरच्छेदाचे दुःख भोगल्या वाचून ब्रह्मदेव सुद्धा मला ह्या पापातून मुक्त करणार नाही. आज माझा शिरच्छेद अटळ आहे. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाला ठासून सांगितलं. आणि मग काय आश्चर्य झालं. मग ते शिष्य आणि ते गेले, बाजूला गेले आणि झाडा बाजूला काय वाढलेल्या झाडाच्या झुडपामध्ये बसले आणि त्या झुडपाचा तो पाला खात होता. एवढ्यात काय झालं, कडकड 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 वीज आली आणि त्याच्या शिरावर पडले. त्याचं शिर एकाकडे, त्याचं धड एकाकडे. अशा प्रकारे त्याने ब्राह्मणाने जरी त्याला वाचवलं तरी त्याचं मरण त्या दिवशी अटळ होतं. आणि ते वीज पडून परत त्याचा शिरच्छेद झालाच आणि तो त्या दिवशी मेला. तर अशा प्रकारे मनुष्य प्रा आता मग ही आश्चर्य पाहण्यासाठी की ब्राह्मणाने याला वाचवलं, या माणसाला वाच मेंढ्याला वाचवलं, पण देवाची करणी की वीज पडले त्याच्या अंगावर तरी त्या विजेचा सुद्धा मेला. तर हे पाहण्यासाठी सगळे गावातील लोक त्याला बघायला आले की काय आश्चर्य असं.
आणि पुष्कळ लोक मग अशा प्रकारे मेंढीची मान त्या विजेमुळे धडापासून वेगळी झाली होती. तर असं ब्राह्मणाने जरी नाही मारलं तरी त्याचं मरण त्या दिवशी अटळ असल्यामुळे की ब्रह्मदेवसुद्धा काही त्या पापातून त्याला मुक्त करणार नव्हता, म्हणून ते वीज रूपेणेही त्याच्या अंगावर पडून त्याचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारे आमचा बोधिसत्व आमचा बोधिसत्व यावेळी तेथे एका वृक्षावर वृक्षदेवता होऊन राहत होता. वृक्षदेवता म्हणून बोधिसत्व त्या वृक्षावर राहत होता. आणि तो त्या जमलेल्या लोकांना काय म्हणाला मग बोधिसत्व, मनुष्य प्राणी इहलोकी जन्म पावणे दुःखकारक आहे असे जर जाणते, मनुष्य प्राणी इहलोकी जन्म पावणे दुःखकारक आहे असे जर जाणते की मनुष्य प्राणी हे लोक जन्माला आले तर दुःखकारक आहे असं जर आपण जाणलं असतं तर त्यांनी इतर प्राण्यांचा वधच केला नसता. तर त्यांनी इतर प्राण्यांचा वधच केला नसता. प्राणघातामुळे किती दुःख भोगावे, प्राणघातामुळे किती दुःख भोगावे लागते हे या मेंढ्याच्या उदाहरणाने स्पष्ट केलेले आहे की आपण जर प्राणघात केला तर आपल्यालाही त्याचे किती दुःख भोगावे लागते हे त्या मेंढ्यावरून आपल्याला कळलंच आहे, आहे की नाही? तर अशा प्रकारे बोधिसत्वाचा उपदेश ऐकून ते लोक प्राणघातापासून विरत झाले. बोधिसत्वाचा उपदेश ऐकून बोधिसत्वाचा उपदेश ऐकून ते लोक प्राणघातापासून विरत झाले. अशा प्रकारे ही जातककथा की प्राण्याचा वध करून श्राद्ध करणे इष्ट नाही, ही मतळभत्त जातक कथा अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.